काय एकंदरीत पूर्ण निवडणुकीमध्ये तुम्ही अभिजित पाटलांसोबत राहिलाय, काय भावना आहे? आज गुलाल पडतोय अंगावर.
परिवर्तन, परिवर्तन, परिवर्तन झालेलं आहे. माढ्याच्या जनतेने न्याय दिलेला आहे. माढ्याच्या जनतेचे खूप आभार.
काकांच्या हत्येला न्याय मिळाला असं वाटतंय का आपल्याला?
हत्येला न्याय मिळाला, जनतेने दिला, जनतेने आज न्याय दिला.
काय भावना आहे सगळ्या एकंदरीत?
शब्दात नाही सांगू शकत.
एकंदरीत माढा विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनता ही अक्षरशः 30 वर्ष झालं खितपत पडली होती, पण अभिजित पाटलांच्या माध्यमातून एक दिवस सत्याचा वाली परमेश्वर असता तसं ह्या माढा तालुक्यात जनतेला परिवर्तन करून दावलं आणि अशाच पद्धतीनं या माढा तालुक्यात गेली 30 वर्ष झाले जी पिळवणूक होती ती ह्या माढा तालुक्यातली पिळवणूक संपली आणि
निवडणूक संपली, काय सांगताल?
30 वर्षाचा वनवास संपलेला आहे आणि
संपला, संपला.
न्याय मिळाला आहे.
आबा कसा आहे?
आणि सगळ्या टीव्हीला
गोरगरिबाला न्याय भेटलेला आहे, गोरगरिबाला.
टीव्हीला जावा.
अगदी भावनिक होऊन टीका करत होता, भावना व्यक्त करत होता. काय सांगाल, आज कुठेतरी अमित पाटलांचा विजय होताना दिसतोय. काय भावना आहेत आज?
माढ्याच्या जनतेने खूप संघर्ष भोगलाय. 30 वर्षात खूप अन्याय माढ्यावर झालेला आहे, माढ्यातल्या जनतेवर झालेला आहे. आज खऱ्या अर्थाने माढ्याच्या जनतेने माढ्याच्या जनतेला न्याय दिलेला आहे. त्यामुळं 30 वर्षाचा माढ्याचा वनवास संपला.
वनवास संपला. सरकारच्या तळ्यात पाणी आणलं आबानं.
भावना शब्दात सांगूच शकत नाही, भावना नाही आज शब्दात सांगू शकत.
आबाने आमच्या सरकारच्या.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.